विटा आळसंद रोडवरील गलथान कारभाराच्या धक्कादायक प्रकाराचा भांडाफोड होताच आमदार अनिल बाबर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर चांगलेच ताशेरे ओढले. त्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत चांगलीच खरडपट्टी केली व तात्काळ काम बंद करण्याचे आदेशही दिलेत. आळसंद विटा रस्त्याची अतिशय वाईट अवस्था झाली आहे. याबाबत अनेकांच्या तक्रारी होत्या. याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे काम सुरू केले, परंतु रस्त्यावरील खड्डे मुजवण्याऐवजी त्यांनी उभ्या असणाऱ्या भिंतींना गिलावा करण्याचा धक्कादायक प्रकार केला. याची माहिती मिळताच मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी केली.
विटा ते कुंडल रस्त्याचा स्टेट हायवे आलं, त्या रस्त्याचं खड्डे बुजवायचं काम सुरू नाही, परंतु जे काम सुरू आहे ते ज्या शिडीवर त्या शिडीवरनं जुन्या ह्यालाच गिलावा करून काम सुरू केलेलं दिसत होतं. ती मीडियावरची बातमी, प्रिंट मीडिया आणि तुमच्या मीडियावरची बातमी मला समजली. समजल्या समजल्या मी संबंधित डेप्युटीने कार्यकारी अभियंत्यांना लगेच मी फोन केला आणि ते काम थांबवायला सांगितले आणि पुन्हा असं काम करू नका आणि त्या सगळ्या ची कागदपत्राची माहिती मला द्या म्हणून सांगितलेलं आहे, की जेणेकरून ते काम जुन्यालाच दुरुस्त करायचं होतं का नवं करायचं होतं ही माहिती आणि रस्त्याचा दर्जा आहे त्या दर्जाच्या दृष्टीनं खड्डे भरून काय काम करायचं होतं का नव्या पद्धतीनं किती रुंदीनं करायचं होतं ती सगळी माहिती घेऊन या म्हणून सांगितले त्यांना. आणि मला वाटतं की मी लगेच सूचना केली त्याप्रमाणे ते काम तसं बंद झालेलं आहे.
आमदार बाबर यांनी केलेल्या कामाबाबतच्या सर्व कागदपत्रांची माहितीही तात्काळ देण्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या व रस्त्याची माहिती घेतली. त्यामुळे अशा कामचुकार अधिकाऱ्यांच्या कामाचा आणि भ्रष्टाचाराचा मात्र फज्जा उडाला आहे.
आचारसंहिता संपल्यानंतर त्यामधल्या त्या रस्त्याची सगळी माहिती, दर्जा आणि गुणवत्ता या दृष्टीनं त्यांना दक्षता घेण्याच्या दृष्टीनं लोकांना सोयीचा असा रस्ता होईल याच्या दृष्टीनं तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पुऱ्या करायच्या दृष्टीनं निश्चितपणानं सूचना देण्यात येतील.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.